हाय, हॅलो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालचा ब्लॉग बघितलाच असाल की धक्काबुक्की करून आम्ही पोचलेलो आहे गावाला. तर आज म्हणजे कोकणात चालू आहे अफाट पाऊस, कंटिन्यू पाऊस आहे. तर थोडी लाईटीचे देखील वांदे आणि तुम्हाला दाखवते मी पाऊस किती कोसळतोय.
मम्मी, ए मम्मा, मी अंधार नाही घातलं.
हां, तर असा फुल पाऊस आहे कोकणात, इथं पोलादपूरला.
मी एवढं टाकलं.
तुमच्या इथं तुमच्या गावी पाऊस आहे का? नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आता मस्त की फ्रेश वगैरे झालेले, नाश्ता पाणी आता करून घ्यायचं आहे आणि पटापट कामाला लागायचं आहे. तर कंटिन्यू ब्लॉग करा, मस्त मस्त आता ब्लॉग्स येणार आहेत. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचे दादाश्री आलेले आहेत इथून, दिसत आहे का दादाश्री आलेले? आता हे लोकांची आंघोळ चालली आहे बारक्यांची.
दोघं
पाऊस असल्यामुळे काही कपडे वगैरे काही सुकत नाहीत.
अरे दोघं जातो आपण. आम्ही दोघं जाऊ.
इथं आई, पाणी गरम असेल तर जावा जावा.
चल रे.
इथं आई सगळ्यांना पाणी गरम करून देते.
मम्मी, मम्मी, मी ट्रॅकवर करू का? मी नंदू त्याच्यावर त्याच्यावर चढ.
कशाला? नको नको, काय नाही, ती घाल आणि मग कर. नाही.
हॅलो, तुम्ही कसे आहात? आता आम्ही आलो या गावाला. आपण खाली उतरतो पहिला, तुम्हाला दाखवतो आता दिखाय.
हाय गाइस, तो मैंने मंगवाई है अमेज़न।
आता आणि
हे का लावलंस? काय लावलं?
व्हिडिओ करते.
मग हे का लावलंस?
काय मी नाही लावलं, बाबांनी लावलंय.
तू कधी घरी करत नाही ना, म्हणून जरा व्हिडिओ करून. मुलीला झोपवलं इथं, सगळा पसारा, तयारी चालू आहे. आमची बाय कॉलेजहून आली आहे आणि ही बघा अशी ह्या गुंडूला तर रडवणार ती खेळून खेळून. काय मग कसं वाटतंय आम्ही आलो तर? शांत वाटतंय? हा, याचं बघा काय चाललंय.
काय वहिनी वाटोळं. आता पूर्ण मार्केट इथून आवरून झालेलं आहे. मागाशी बघितलेला तिथे किती मार्केट होता. आता सगळं आवरावर झाली आहे, जेवणाची तयारी चालू आहे. आता जेवण होईल. गुंडूचा आवाज बघा कसा चाललाय, फुल मूड मध्ये येतो, एक्साइटमेंट आहे. आणि गुंडूचे पप्पांना बघायचं का तुम्हाला? हे बघा, चॅलेंज लावलंय यांनी माझ्यासोबत. गुंडूचे पप्पा काय बोलू इच्छिता?
काही नाहीये, त्या शांत बसलेलो आहे.
शांत बसले कारण की ते आता थकलेत ना जरा, गोण्या बिण्या उचलून, सगळा पसारा उचलून. हे बघ गुंडू, गुंडूचा आवाज सकाळपासून व्हॉल्यूम फुल आहे, फुल. आत्या सगळी मंडळी बसलेली आहेत दुकानात.
आई थांब जरा, भरू थांब आहे आई.
बायला फक्त बघायचं रिएक्शन. आणि इथे गुंडू झोपलेला आहे. आणि आता मी चाललेली आहे कामं करायला. बाकीची पटापट जी राहिलेली कामं आहेत पटपट करून घेऊया, झटपट, म्हणजे कसं एक एक काम आवरून होईल. आणि हे सगळं इकडचं पसारा मार्केट हटलेलं आहे. इथं आम्ही, वा दादा इथं बसले अभ्यासाला. आणि हे सगळं कबाट वगैरे इथं ॲडजस्ट केलेले आहेत, अजून करायचे तिथं बॅगा वगैरे सगळं व्यवस्थित इथं बसणार आहे. गणपती वर टाकलेले आहे, मस्त असं पडदा लावलेला आहे झगमग. चला आता करूया बाकीची कामं. आता हे दोन साफ करायचं, आता पहिलं हे करून घेणार, त्यानंतर स्टँड. चलो वहिनी काय आहे? तर हे असं चालू आहे जेवण. दादा दिसतोय का जरा? आमचा दादा लई खूप अभ्यासाचा रमला आहे, नाही दिसत असणार आतमध्ये. इथं आम्ही जेवतोय.
त्याला लिहितोय.
ही आमची बाय लाजाळू. चालू आहे कंटिन्यू पाऊस. हे बघा भिजत भिजत आले दोघं सामान घेऊन. इथं दुकानात कस्टमर आलेले आहेत. आणि आता आतमध्ये चालू आहे माझी जेवणाची तयारी. तर भाकऱ्यांसाठी आता पीठ मळलेलं आहे आणि आमच्या बायणी एवढा उशीर लावलाय की इथं कुकर गरम झाला डाळीसाठी, पण ही आमची बाय काय आली नाही लवकर. सुरुवात झालेली आहे डेकोरेशनसाठी 2 डेज अगोदर. हे वर हे लावलेले आहे पडदा.
इथं आमच्या इथं तर डेकोरेशन चालू आहे. चॅलेंजवाली माणूस दिसतात आहे का तिकडे? हे चॅलेंजवाली माणूस आहेत. आणि इथं आमच्या अण्णा डेकोरेशन करतात आहेत.
उद्या लवकर
इथं गुंडू आणि गुंडूची आत्या, गुंडूची आत्या.
नाही तात्या तुझा तात्या.
तर आता इतकं सक्सेस झालेलं आहे. आता खाली काय डेकोरेशन करायचं, उद्या अजून मंडळी येतील तेव्हा ठरवणार. इथं अजून ही दोघं आहेत आता सध्या, उद्या अजून दोघं तिघं ऍड होतील. आत्या इथं झोपलेली आहे.